नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑर्बिट ज्ञान या ऑर्बिट फार्मिंगच्या नवीन सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे किर्लोस्कर कंपनीचे पावर विडर अवेलेबल आहे. सेंट्रल रोटरी पद्धतीचे हे पावर विडर आहे. आज आपण याच्या ऑइल चेंजबद्दल बोलू. इथे बघू शकता आपण इंजिन ऑइलचा ड्रेन होल आहे. याच्यात हे जर आपण उघडलं, ह्याच्यानंतर आपण जे आत यूज केलेलं जे ऑइल आहे ते आपण बाहेर काढू शकतो आणि इंजिनमध्ये जे ऑइल जातं ते आपल्याला 1 लिटर 200 ml असं ऑइल यामध्ये टाकायचं आहे. आपण याच्यामधून पूर्ण ऑइल काढून घेतलं, त्यानंतर परत हा ड्रेन बोल्ट लावला आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 लिटर 200 ml engine oil टाकायचं. त्यानंतर आपण बघूया रोटरी जो गिअरबॉक्स आहे त्या रोटरी गिअरबॉक्सचा ऑइल चेंज. तर हा जो गिअरबॉक्स आहे त्याच्या खाली एक आपल्याला ड्रेन बोल्ट दिलेला आहे. तो उघडल्यानंतर आपण जे यूज केलेलं ऑइल आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. परत एकदा नट फिट करून टाकायचं आणि वरती आपल्याला इथे एक बघू शकता, इथून आपण ऑइल त्याच्यामध्ये टाकू शकतो. रोटरी गिअरबॉक्समध्ये 2.5 लिटर ऑइल जातं आणि ऑइल चेंजच्या ज्या इंटरव्हल्स आहेत त्या किर्लोस्करच्या मशीनसाठी इंजिन ऑइल चेंज जे आहे ते पहिलं ऑइल चेंज असेल 10 तासानंतर, दुसरं ऑइल चेंज असेल 20 तासानंतर, तिसरं ऑइल चेंज असेल 30 तासानंतर आणि यापुढचे सगळे ऑइल चेंज आहेत ते 35 ते 40 तासानंतरचे करायचे. आणि रोटरी गिअरबॉक्सचे जे ऑइल चेंज आहे ते पहिलं ऑइल चेंज जे असेल ते असेल 50 तासानंतर आणि दुसऱ्यापासून पुढचे सर्व ऑइल चेंज 100 तासानंतर आपल्याला करायचे. ऑइल चेंज केले तर मशीनची लाईफसुद्धा चांगली राहते. मशीन आपण वर्षानुवर्ष वापरू शकतो. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व व्हिडिओ बघण्यासाठी ऑर्बिट फार्मिंगच्या पेजला फॉलो करा.